नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ज्वारीचा हंगाम बघूया. शेतावर फेरफटका मारण्यासाठी आलेले माझे बाबा सभोवताल हिरवीगार ज्वारी बघून मन त्यांचं हरखून गेलंय. ज्वारीचं पीक आता चांगलंच मोठं झालेलं आहे आणि ज्वारीच्या धांड्याला कणसंसुद्धा लागलेली आहेत. हळूहळू ही कणसं भरू लागतील, त्यामध्ये दाणे टणक होऊ लागतील. काही दिवसापूर्वी हिरवीगार दिसणारी ज्वारी तिचा रंग आता बदलू लागलेली आहे. थोडासा पिवळसर रंग त्या पानांना चढत आहे आणि ज्वारीच्या कणसामध्ये भरलेली दाणेसुद्धा आता थोडी टणक होत आहेत, परिपक्व होण्याच्या मार्गावरती आहेत. यानंतर जी अवस्था येईल ती सबंध ज्वारी किंवा ज्वारीचं शेत हे सोनेरी पिवळं दिसेल. मोत्यासारखे दाणे त्या कणसाच्या मध्ये आपल्याला दिसतील आणि त्यानंतर याचा ज्वारीचा काढणीचा हंगाम सुरू होईल. ज्वारी आता वाळू लागलेली आहे. काही मोजकेच पानं हिरवे आहेत, बाकी सर्व पानं पिवळे पडू लागलेले आहेत. कणसातील दाणे सुद्धा परिपक्व होताना दिसत आहेत.
आता साधारणपणे दहा ते पंधरा दिवसामध्ये ज्वारीची कणसं जी आहे ते परिपक्व होतील, त्यातले दाणे वाळू लागतील आणि त्यानंतर मग याची कापणी करावी लागेल.
अरे मुंगी पैठण नाथाच गाऊ, वारीला जाऊ का भलेरी दादा. म्हण पुष्टी.
ज्वारी काढणीला सुरुवात झालेली आहे.
वारीला जाऊ का भलेरी दादा,
मजूर शेतामध्ये
अरे वारीला जाऊ भलेरी दादा.
काम करताना आनंदानं गाणे सुद्धा म्हणत आहेत.
अन वारीला जाऊ का भलेरी दादा,
अरे मुंगी पैठण नाथाच गाऊ, वारीला जाऊ का भलेरी दादा.
अन वारीला जाऊ का भलेरी दादा,
अरे वारीला जाऊ का भलेरी दादा.
अन वारीला जाऊ का भलेरी दादा.
राहून पराड ढालस केड, तिचा खाली दरगा भलेरी दादा.
अन तिच्या खाली दर्गा भलेरी दादा,
तिचा खाली दरगा भलेरी दादा.
अन तिच्या खाली दर्गा भलेरी दादा,
राहून पराड ढालस खेड, तिचा खाली दरगा भलेरी दादा.
अन तिच्या खाली दर्गा भलेरी दादा.
ज्वारी उपटून कवळ्या टाकल्यानंतर त्याच्या पेंढ्या बांधाव्या लागतात. आता ह्या पेंढ्या बांधण्याचं काम सुरू आहे. ह्या पेंढ्या बांधल्या की त्यानंतर एका ठिकाणी पाच पाच पेंढ्या टाकल्या जातात.
ललिता पण केली आहे.
बरं, ठीक आहे.
हा. यायचं वारं चालायला मग दोन तीन पेंड्या स्वागत.
पुढचा टप्पा म्हणजे त्या पेंढ्या बांधलेल्या असतात त्यामधून ज्वारीची कणसं खुडून घ्यायची आणि त्याचा ढीग घालायचा. हे आता ज्वारी खुडण्याचं काम सुरू आहे.
पूर्वी हा ढीग खळ्यामध्ये टाकून त्यावरती बैलांना फिरवलं जायचं, त्याला मळ म्हणायचं. आता सर्व काम मळणी यंत्राद्वारे केलं जातं. अशा प्रकारे शेतात तयार झालेली ज्वारी ही घरी घेऊन जात आहेत.